आपल्या आयुष्यातील कंट्रोलच आपली पुढची स्टेप काय असेल ते ठरवत असतो. तुम्ही कशा प्रकारे कोणत्या गोष्टीला कंट्रोल करतात आणि तुम्ही कशावर कशी प्रतिक्रिया देतात यावर तुमचं आयुष्य सेट होत असतं. एखाद्या व्यक्तीसोबत तुम्ही आनंदी आहात, खुश आहात. समोरच्या व्यक्तीचा अचानक तुमच्याबद्दलचा व्यवहार बदलला, स्वभाव बदलला, तुमच्याशी वागणूक बदलली, तुम्ही समोरच्या व्यक्तीला ब्लेम करतात आणि गैरसमजामुळे तुमच्यात भांडणं निश्चित होतात. पण या उलट जर तुम्ही त्या व्यक्तीशी शांतपणे बोललात आणि त्याच्यात झालेला बदल, त्याची कारणे काय आहेत हे समजून घेतलं तर गोष्टी सोप्या होतील, तुमच्यातील वाद टळू शकेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच पाच गोष्टी बघणार आहोत ज्या तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये संयम आणतील. या पाच गोष्टींमुळे लोक तुमच्यापासून कधीही दूर जाणार नाहीत. तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे हँडल करू शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, ॲटिट्यूड. ॲटिट्यूड दोन प्रकारचे असतात, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. जर तुमच्यामध्ये सकारात्मक ॲटिट्यूड असेल तर तुम्ही कुठलीही गोष्ट, अगदी अवघडातील अवघड गोष्ट सहज साध्य करू शकता. सकारात्मक ॲटिट्यूड तुमच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण करत असतो गोष्टी साध्य करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी, आणि तोपर्यंत तुम्ही थांबत नाही जोपर्यंत गोष्टी पूर्ण होत नाहीत. निगेटिव्ह ॲटिट्यूड म्हणजेच नकारात्मक ॲटिट्यूड याच्या अगदी उलट काम करतो. तुमच्यामध्ये आळस भरतो, लोक काय म्हणतील किंवा इतरांबद्दल जळण्याची भावना निर्माण करतो, कुठलंही काम न करण्याची इच्छा निर्माण करतो आणि याच कारणामुळे तुम्हाला जे काम करायचं आहे ते तुम्ही काम न करता तुम्हाला गरजेची नसलेली आणि वेळ वाया जाणारी कामे तुम्ही करतात, ज्याचा तुम्हाला काहीही फायदा नसतो. या दोन्ही ॲटिट्यूडवर तुमचा दिवस कसा जाणार ते ठरत असतो. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला धोका दिला तर निगेटिव्ह ॲटिट्यूड तुम्हाला सांगतो, याचा मी बदला घेईल, ती व्यक्ती समोर आल्यानंतर त्याला खूप काही ऐकवेन. या उलट सकारात्मक ॲटिट्यूड तुम्हाला सांगतो की त्या व्यक्तीला माफ करायचं आणि आयुष्यात कधीही त्या व्यक्तीला आपल्यासमोर उभा करायचं नाही. सकारात्मक ॲटिट्यूड तुम्हाला रडण्यापासून थांबवतो आणि रडण्याचा तुमचा वेळ वाया जातो त्या वेळेमध्ये काम करायला सांगतो, मेहनत घ्यायला सांगतो. म्हणून तुमच्या ॲटिट्यूडला कंट्रोल करणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
नंबर दोन, वर्ड्स, शब्द. खूप गोष्टी असतात ज्या सुटल्या की परत येत नाही. जसं धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही, अगदी त्याचप्रमाणे गेलेला वेळ आणि आपल्या तोंडातून गेलेले शब्द परत घेता येत नाहीत. तुमचे शब्द, तुम्ही जे काही बोलता ते सांगत असतात की तुम्ही कुठल्या वातावरणात मोठे झाले आहात, तुमची जडणघडण कोणत्या लोकांमध्ये झालेली आहे. तुमचे शब्द ठरवतात तुम्ही इतरांसाठी प्रेरणादायी व्यक्ती असाल की नाही. एखाद्या व्यक्तीने तुमची आठवण काढली तर तिला सगळ्यात अगोदर आठवतात ते तुम्ही बोललेले शब्द. तुमच्या शब्दांवरून बऱ्याच वेळेस तुमची किंमत ठरते. तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही सगळ्या जगाच्या प्रेमात पडाल आणि तुमची जीभ गोड असेल तर सगळे जग तुमच्या प्रेमात पडेल. म्हणजेच तुमचे शब्द समोरच्या व्यक्तीच्या मेंदूवर आणि हृदयावर देखील परिणाम करतात. म्हणून नेहमी चांगले बोलण्याचा प्रयत्न करायला हवा. नंबर तीन, ॲक्शन. कोणत्याही कामाला तुमच्याकडून होणारी प्रतिक्रिया म्हणजे ॲक्शन. तुमच्या आयुष्यात येणारे दिवस ते कशा प्रकारे हँडल करायचे हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक उदाहरण दिलं आहे. तुम्ही तुमच्या ॲक्शनवर, प्रतिक्रियेवर कंट्रोल ठेवला तर तुम्ही समोरच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये होणारे वाद टाळू शकता, गोष्टी चांगल्या प्रकारे हँडल करू शकता. आपण कुठल्याही गोष्टीवर काय ॲक्शन घेतो, काय प्रतिक्रिया देतो यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. काही वाद टाळायचे की आणखी वाढवायचे हे देखील तुमच्या ॲक्शनवर अवलंबून असते. नंबर चार, मॅनर्स म्हणजे शिष्टाचार, पद्धती. ते म्हणतात first impression is the last impression, पण प्रत्येक वेळी तसं होत नाही. माणूस वेळ काळ बघून वागत असतो आणि आपण कसे वागतो, कसे बोलतो, आपण आपल्या वागण्या बोलण्याच्या पद्धती कशा आहेत यावर आपले गुड मॅनर्स आणि बॅड मॅनर्स ठरत असतात. आपण गर्दीच्या ठिकाणी किंवा चार लोकांमध्ये कसे वागतो, आपले मॅनर्स पाळतो की नाही यावर लोक आपली किंमत करतात. म्हणून आपल्यामध्ये चांगले मॅनर्स आहेत की नाही ते ओळखा आणि नसतील तर आपल्या मॅनर्सवर, शिष्टाचारावर, आपल्या वागण्या बोलण्याच्या पद्धतीवर काम करा. नंबर पाच, एफर्ट्स. कुठलीही गोष्ट तुम्हाला मिळणार की नाही ते तुमच्या एफर्ट्सवर ठरत असतं. थोडक्यात साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं तर एफर्ट्स म्हणजे तुमचे प्रयत्न. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही किती एफर्ट्स घेता, किती प्रयत्न करतात त्यावर तुमचे यश अपयश अवलंबून असते. लहानपणी आपल्याला चालायला जमत नसतं. आपण खूप वेळेस पडतो, धडपडतो, कितीही वेळेस पडलो तरीही पुन्हा प्रयत्न करतो आणि एक दिवस आपण चालायला शिकतो.
अगदी हाच नियम तुम्ही तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टींसाठी वापरू शकता. तुम्हाला यश मिळालं का नाही यापेक्षा तुम्ही त्यासाठी किती प्रयत्न करतात हे जास्त महत्त्वाचं ठरतं. तुमचे प्रयत्नच तुम्हाला यश मिळवून देत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये या पाचही गोष्टी तुम्ही कंट्रोल करायला शिकलात की यश तुमचंच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.